नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. आम्ही वारकरी परिवार शाखा कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्रात चालू असलेल्या ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाची सांगता कोल्हापूर येथे उत्साहात संपन्न. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थाद्वारा आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळ्याचे आयोजन कोल्हापूर जिल्हा शाखेच्या वतीने करण्यात आलेले होते. त्या प्रक प्रकार त्या प्रसंगी शिये तालुका, करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील पंचक्रोशीतील जवळपास एकशे अकरा साधकांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यात यावर्षी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाची सुरुवात माऊलीची प्रतिमा पूजनाने झाली. ह्या या सांगता सोहळ्यामध्ये श्रीरंग श्री पांडुरंग पाटील यांच्या सूचनेनुसार साधकांनी ज्ञानेश्वरीतील शेवटच्या अध्यायातील एकावन्न ओव्याचे सामूहिक पारायण केले. साधकांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण करत असताना आलेले अनुभव आपल्या मनोगताने व्यक्त केले आणि आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या या स्तुत उपक्रमात पुढील वर्षी आपल्यासोबत एक नवीन साधक पारायणास बसवण्याचा संकल्प सर्व साधकांनी केला. या भव्यदिव्य सोहळ्याचं आयोजन श्री विठ्ठल रुक्मिणी पायी दिंडी ट्रस्ट शियेच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष विठ्ठल पाटील, उपाध्यक्ष शंकर काशीद, तंटामुक्तीचे अध्यक्ष पांडुरंग पाटील, मानी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव पाटील, नाना हनुमान सोसायटी मानी संचालक मारुती जाधव, माने ग्रामपंचायत सदस्य सौभाग्य शकुंतला माने, सचिव सर्जेराव फडतारे, सर्जेराव खुंटाळे, नामदेव शिंदे शिंदे व पंचक्रोशातील सर्व साधक बंधू भगिनी या कार्यक्रमात उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या या सुस्त उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.